नमस्कार शेतकरी बांधवांनो, सकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण महत्त्वाच्या आजच्या ताज्या झटपट बातम्या बघणार आहोत. सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, शक्तिपीठ महामार्गासाठी सांगलीतील 18 गावात मोजणी, विकास महामंडळाचे आदेश, 2 महिन्यात प्रक्रिया पूर्ण होणार. शेतकऱ्यांचा विरोध, मोबदला हा महत्त्वाचा विषय. शेतकऱ्यांची मागणी आहे की 4 पट मोबदला हवा, परंतु त्यासाठी सरकार हे उत्सुक दिसत नाही. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग विरोधात कृती समितीने जोरदार आंदोलन केले होते. कृषी साहित्य खरेदीचे धोरण का बदलले? उच्च न्यायालयाचा राज्य शासनाला सवाल. कृषीमंत्री धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता. अगोदरच बीडच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे हे अडचणीत आहेत, त्यानंतर हा दुसरा धक्का त्यांना बसलेला दिसत आहे. गहू, हरभरा, मक्याला पसंती. देशातील रब्बीची हंगामातील स्थिती, पेरण्या अंतिम टप्प्यात. चालू रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी यंदा गहू, ज्वारीलाच पसंती दिलेली दिसत आहे आणि इतर पिकांना त्यांनी नापसंती दर्शवलेली दिसत आहे. बांगलादेशकडून कांद्यावर पुन्हा 10% आयात शुल्क. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत, निर्यातदारांची डोकेदुखी वाढली. त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना सुद्धा बसणार आहे. सरकारने लवकरात लवकर बोलणी चालू करून त्याविषयी तोडगा काढावा असं शेतकरी नेत्यांचं म्हणणं. त्यानंतर पुढील बातमी, इथेनॉल उत्पादनाबाबत पुण्यात मंथन. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची उपस्थिती. त्यांनी इथेनॉलबाबत महत्त्वाची माहिती या कार्यक्रमात दिली. बीडमध्ये चाललंय काय? 2 सख्या भावांची हत्या, तिसऱ्याची मृत्यूशी झुंज. सरपंच महिलेला मागितली लाखांची खंडणी. तसेच एकाने रागातून खिडकीतून गोळीबार केला आहे. त्यामुळे गेल्या 1 ते 2 महिन्यापासून बीडमध्ये काय चाललंय? फडणवीस यांनी कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी. नंतर पुढील बातमी, 8व्या आयोगात किती होईल पेन्शन? फिटमेंट फॅक्टरच्या आधारे ठरवली जाणार रक्कम. त्यानंतर पुढील बातमी, दिव्यांगांसाठी अर्थसंकल्पात ठराविक निधी, अजित पवार यांची माहिती. पिंपरी चिंचवड पालिकेच्या पर्पल जल्लोष महोत्सवाचे उद्घाटन अजित पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्यांनी दिव्यांगांसाठी हा मोठा आधार असल्याचं सांगितलं. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.